2 सप्टेंबरला हा जीआर काढला होता. एक याचिका अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीनं तर दुसरी याचिका व्यवसायानं वकील असलेले विनीत धोत्रे यांनी दाखल केली आहे. जीआर पूर्णपणे बेकायदा असल्यानं तो रद्द करण्याची मागणी या याचिकेमध्ये करण्यात आली आहे. याचिकेवरची सुनावणी प्रलंबित असेपर्यंत या अधिसूचनेची अंमलबजावणी न करण्याची तसंच त्याद्वारे कोणालाही कुणबी प्रमाणपत्र देऊ नये अशी अंतरिम मागणी याचिकेत करण्यात आली आहे. Hyderabad gazetteer मध्ये समूहाच्या नोंदी असून व्यक्तिगत नोंदी नसल्यामुळे वंशावळ सिद्ध करणं अशक्यप्राय गोष्ट असून कुणबी कास्ट व्हॅलिडिटी आणि प्रमाणपत्र मिळू शकत नाही असा दावा अभ्यासक संजय लाखे पाटील यांनी केलाय. तर आंदोलनानंतर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार असल्याचा दावा एकीकडे jarange करतायत तर मराठा अभ्यासकांचं म्हणणं वेगळंच आहे. शिंदे समितीप्रमाणे Hyderabad gazetteer चा उपयोग करून नोंदी शोधल्या जातील असा दावा jarange आणि समर्थक करतायत. मात्र शिंदे समितीनं शोधलेल्या 57 लाख कुणबी नोंदींपैकी 38 लाख नोंदींच्या आधारे jarange च्या आंदोलनाच्या आधीच कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं होतं. याचे पुरावे मराठा महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी समोर ठेवलेत. तसंच हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी जातीच्या जिल्हा पातळीवरच्या नोंदी आहेत, त्यामुळे गाव किंवा व्यक्तिगत पातळीवर तसं सिद्ध करता येणार नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर गॅझेटमधल्या जिल्हा पातळीवर नोंदींचा फारसा फायदा होणार नसल्याचं विनोद पाटलांचंही म्हणणं आहे. त्यामुळे कुणबी प्रमाणपत्रांचा तिढा नेमका कसा सुटणार याकडे लक्ष असेल.
मोठी अडचण जी सध्या चर्चा चालू आहे आणि ज्या पद्धतीचं हैदराबाद गॅजेट उपलब्ध आहे त्यामध्ये समूहाची नोंद आहे, कुणबी म्हणून समूह आहे, परंतु त्यामध्ये नावं नाहीयेत वैयक्तिक, त्यामुळे वंशावळ सिद्ध करणं हे अशक्यप्राय कोटीतलं काम आहे. आणि हायपोथिकेशनवर कुठलंही न्यायालय कुठलीही गोष्ट मान्य करणार नाही. त्या काळामध्ये एवढी आमची लोकसंख्या होती आणि आता एवढी वाढली म्हणून आमची लोकसंख्या कुठे गेली, तर ते लोकसंख्या हा वेगळा भाग आहे. यामध्ये तुम्हाला वैयक्तिक वंशावळच त्या ठिकाणी प्रस्थापित करावं लागेल आणि ती करता आली तरच तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल. आणि हैदराबाद गॅजेट च्या द्वारे किंवा त्याच्या पुराव्यामधून आज तरी वंशावळ प्रस्थापित करता येत नाही, म्हणजे सगळ्यात मोठी अडचण आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या Mumbai तील आमदार आणि खासदारांची उद्या 11 वाजता Matoshree वर बैठक होणार आहे. Raj Thackeray Uddhav Thackeray भेटीनंतर उद्या Matoshree वर बैठक होईल. Mumbai तील आमदार खासदारांची बैठक पार पडल्यानंतर राज्यातील ठाकरेंच्या शिवसेनेच्या जिल्हा